आज मी तुम्हाला लक्ष्मीपूजनसाठी तिळाची करंजी कशी तयार करतात आणि विशेष म्हणजे लक्ष्मीपूजनसाठी तीळ कोणतीही करंजीचा वापर आपण करू शकतो, तर त्यासाठी मी तुम्हाला तिळाची करंजी कशी तयार करतात ते तुम्हाला आज करून दाखवणार. चला तर करण्यासाठी घेऊया. नमस्कार, recipe and much मोरमध्ये तुमचं आज स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज तिळाची करंजी कशी करतात ते तुम्हाला आज करून दाखव. तर मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. तर सर्वात आधी मी ही एक वाटी तीळ घेतलेली आहे, ते यामध्ये कढाईमध्ये भाजून घेणार आहेत. तर तीळसुद्धा छान अशी टंब फुगेल अशा पद्धतीने भाजून घ्यायची, जेणेकरून आपली करंजी ही छान. तर तीळ अशा पद्धतीने भाजायची की जेणेकरून तिळेचा असा चटचट आवाज येईल तोपर्यंत तिला भाजून घ्यायची. तर तुम्हाला आवाज येतच असेल की कशा पद्धतीने तीळ ही छान अशी भाजत आहे. तर तीळ ही छान अशी भाजली गेलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मी ताटामध्ये काढून घेणार आहे आणि याच कढाईमध्ये मी जे खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा मी भाजून घेणार आहे. खोबरं खीस हे मी एक वाटी घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खोबरं हे सुद्धा छान असं भाजलेलं आहे आणि हे सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मी खोबरा खीससुद्धा एका डिशमध्ये काढून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने खोबरंसुद्धा छान असं कढाईमध्ये भाजून घ्यायचं. सॉरी, तर यालासुद्धा मी छान असं थंड करून घेणार. तर तुम्ही बघू शकता तीळ छान अशी थंड झालेली आहे आणि खोबरा खीससुद्धा छान असा थंड झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पल्समध्ये तीळ हे बारीक करून घेणार आहे, जेणेकरून तिळचं तेल हे बाहेर निघणार नाही. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात तुम्ही बारीक करून घ्यायची आणि त्याचबरोबर गूळसुद्धा त्यामध्येच ॲड करून घ्यायचा आणि बारीक करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मी तीळ आणि गूळ मिक्सरमध्ये पल्समध्ये बारीक करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी खोबरं असंच ठेवलेलं आहे, जेणेकरून हे खोबरं हाताने सुद्धा छान असं बारीक होते. आणि हे पूर्ण खोबरा खीस यामध्ये मी ॲड करून घेणार आहेत आणि कुस करून घेणार आहेत आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने जर आपण खोबरं टाकलं असेल तर ते खाण्यासाठी खूप छान लागते तिळीची करंजी. तर मी तुम्हाला करंजी भरण्यासाठी मी मैदा आणि रवा आणि थोडं तेल किंवा तूप आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर थोडं पाणी टाकून मी छान असं घट्ट असं मळून घेतलेलं आहे आणि मी याला सकाळीच म्हणजे 5 ते 6 7 असं मुरीन तसं मी त्या साईडनं मी करून घेतलेलं आहे. तर मी याचे 2 गोळे तयार करून घेणार आहेत.
तर व्हिडिओ लांब होणार नाही त्यासाठी मी मैदा कसा मळायचा हा व्हिडिओ केलेला नाही. तर मैदा पाणी टाकून कणिक जशी आपण मळून घेतो त्या साईडचं आपण हे मळून घ्यायचं. तर याला मी साईडला ठेवणार आहे. तर मी तुम्हाला साचा तयार करून दाखवणार आहे. तर मी 1 ते 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये मी साजूक तूप टाकून घेणार आहे. तर तुम्हाला जो आपण पोहे खायचा चमचा असतो तो यामध्ये तूप भरून टाकायचा. तर मी 2 चमचे तूप हे टाकलेलं आहे आणि छान असं एकत्र करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता साचा हा तयार झालेला आहे आणि मी एक गोळा घेणार आहे. तर मी त्याला छान असं लाटून घेणार आहे. तर तिळाची करंजी छान लागते खाण्यासाठी आणि ही थंडीमध्ये तीळ हे गरम असते तर शरीरासाठी आरोग्यासाठी पौष्टिक असते. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील करून बघा तिळाची करंजी खास लक्ष्मीपूजनासाठी आणि खाण्यासाठी कशी लागते ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगू शकता. तर तुम्ही बघू शकता मी छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तर यावरती मी जो साचा तयार केलेला आहे तो पूर्ण असा लावून घेणार आहे. तर तुम्ही छान असं साधे आपण जसे गोळे तयार करतो तसे सुद्धा तुम्ही करून करंजी भरू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर पूर्ण असा मी साचा तयार लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला दाखवत सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण असा रोल तयार करून घ्यायचा. तर रोल केल्यानंतर थोडंफार असं पैपटावरतीच असं थोडं प्रेस लाटून घ्यायचं आणि सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आणि समान असे गोळे तयार करून घ्यायचे, जेणेकरून कमी जास्त होणार नाही करंजी लाटण्यासाठी म्हणून. तर तुम्ही बघू शकता मी समान असे करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने मी पोळपाटावर ठेवून लाटून घेणार आहे. तर मी हे पूर्ण गोळे ताटामध्ये काढून घेणार आहे. तर पोळपाटावरती ठेवून अशा पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने पारी तयार करून घ्यायची.
तुम्ही बघू शकता की पारी तयार झालेली आहे आणि मी करंजी करण्याचा साचा घेतलेला आहे. तर या साच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि यामध्ये जे मी सारण तयार केलेलं आहे तीळ आणि खोबरं गूळ, तर यामध्ये टाकून घ्यायचं आणि गच्च असं भरून घ्यायचं, जेणेकरून खाण्यासाठी खूप छान लागते तिळाची करंजी. तर तुम्ही बघू शकता मी गच्च असं भरलेलं आहे. तर साईडच्या किनाऱ्यावरती आपण पाणी किंवा दूधसुद्धा लावू शकता, जेणेकरून ही छान असं चिटकेल त्यासाठी. आणि पाणी किंवा दूध लावल्यानंतर अशा पद्धतीने दाबून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान अशी तिळाची करंजी भरली गेलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण करंजी करून दाखवणार आहे तिळाच्या. तर तुम्ही बघू शकता माझ्या तिळाच्या करंज्या मी पूर्ण अशा पद्धतीने भरून घेतलेल्या आहेत. बघा किती मस्त आणि छान भरलेल्या आहेत. आणि मी जे उंडा तयार केलेला होता मैद्याचा तो माझा थोडा शिल्लक राहिलेला आहे. तर मी अशा पद्धतीने त्यांना तयार करून घेणार आहे. तर मी एक छोट्या उंड्याची अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्यावरती हा साचा लावून घेणार आहेत आणि यावरती मी दुसरी पोळीसुद्धा ठेवणार आहे. तर मी चारही पोळ्या तयार केलेल्या आहेत, त्या ठेवलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने मी त्याला रोल तयार करून घेणार आहे. आणि रोल केल्यानंतर छान असं चिटकून घेणार आहेत इथे आणि हाताच्या साहाय्याने छान असा रोल तयार करून घेणार आहेत. तर मी रोल तयार करून घेतलेला आहे आणि सुरीच्या साहाय्याने मी कट करून घेणार आहे. छानपैकी असे कट करायचे. तर तुम्ही बघू शकता मी एक पीस घेतलेला आहे आणि थोडंसं पिठामध्ये करून घेतलेलं आहे आणि हलकं असं लाटण्याच्या साहाय्याने प्रेस करून घेणार आहे. आणि मी जेव्हा करंजी तळून घेईन तेव्हा मी हे सुद्धा तळून घेणार आहेत. तर करंजीसुद्धा मी तळून घेणार आहेत आणि शिल्लक राहिलेल्या मैद्याची मी जे उंडा शिल्लक राहिलेला त्याचेसुद्धा मी छान अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहे. तर हे दोघीसुद्धा मी छान असं तेलामध्ये तळून घेणार आहे. तर तेलसुद्धा मी कढाईमध्ये तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जो उंडा शिल्लक राहिलेला आहे तर हे तळून झाल्यानंतर मी तो साखरेच्या पाकामध्ये सोडणार आहे. तर त्यासाठी मी त्यासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि कढाईमध्ये टाकून घेणार आहे. आणि साखर बुडेल तितपत मी पाणी टाकून घेणार आहे.
शक्यतो पाणीसुद्धा पाऊण वाटीत घ्यायचं, जेणेकरून ते पटकन असा पाक तयार होईल त्यासाठी. आणि मी तेल तापत होईल तोपर्यंत पाकसुद्धा तयार होईल मंद आचेवर. तेल तापलेलं आहे तर यामध्ये मी करंजी तळून घेणार आहे सर्वात आधी. तुम्ही बघू शकता किती मस्त असं छान तेलसुद्धा तापलेलं आहे. तर मी यामध्ये शक्यतो 2 करंजी सोडून घेणार आहेत आणि छान असं त्यावरती मी थोडं थोडं चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून दोघे साईड छान अशी तळली जाईल म्हणून. तर करंजीलासुद्धा मी दोघी साईडनं छान अशी परतून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून दोघी साईड छान तळली जाईल तेलामध्ये. त्याचबरोबर पाकामध्ये सुद्धा छान असा चमच्याच्या साहाय्याने त्याला ढवळून घ्यायचा, अधूनमधून सुद्धा त्याला ढवळून घ्यायचा. आणि परत करंजीसुद्धा छान अशा पद्धतीने तळून झालेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता किती मस्त आणि छान खरपूस करंजी तिळाची तळून झालेली आहे. काढून घेणार आहेत करंजी एका ताटामध्ये. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान अशी तळून झालेली आहेत करंजी. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही लक्ष्मी पूजनासाठी तिळाची करंजी झालेली आहे. तर मी पूर्ण अशा करंज्या तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी करंजी ही पूर्ण तळून झालेली आहेत आणि जे मी तयार केलेलं आहे शिल्लक राहिलेल्या उंड्याचं ते हे सुद्धा मी यामध्ये तळून घेणार आहे. तर हे सुद्धा छान असं तळून घ्यायचं. तर हे सुद्धा सोनेरी गोल्डन कलर येईपर्यंत असं छान तेलामध्ये तळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता माझ्या या छान असा गोल्डन सोनेरी कलर. तर मी हे तळून झालेलं आहे. तर या पाकामध्ये मी टाकून घेणार आहे. मस्त असं छान लागते खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी पूर्ण तळून घेणार आहेत आणि पाकामध्ये सोडून देणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी 4 पीसेस यामध्ये टाकलेले आहेत आणि नंतर मी जे तळलेले आहेत त्याच पद्धतीने ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेणार आहेत पाकामध्ये. छान असे लागत आहे खाण्यासाठी. तर या पाकामध्ये मी छान असे बुडवून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि शक्यतो शिल्लक राहील पुन्हा तरच करू शकता, नाहीतर असं सुद्धा तुम्ही ट्राय करून बघू शकता ही रेसिपी. तर या रेसिपीला तुम्ही काय नाव देऊ शकता ते सुद्धा मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. तर मी चालू चालू ही recipe तयार केली. तर तुम्ही या पाकामध्ये वेलची पूड किंवा मध्ये मी याला थोडं 5 ते 10 मिनटं मुरू देणार आहे.